माणुसकीची भिंत 2025, संकल्प पांघरून मायाचा, दिवस सहावा. रस्त्यावर एका वृद्ध महिलांनी सांगितलं, बाळा, माझ्याकडे घर नाही, पण देव आहे आणि तुम्हीही आहात. त्या क्षणी समजलं माणुसकी म्हणजे काय, पांघरून मायेचं. हा उपक्रम म्हणजे तिच्यासारख्या हजारो जीवांसाठी देवाचा हातच. देऊया आपणही थोडं प्रेम, थोडी ऊब, कारण देणं म्हणजे कमी होणं नाही, ते म्हणजे पूर्ण होणं आहे. माणुसकीची भिंत 2025, संकल्प पांघरून मायाचा, या संकल्पनेबद्दल तुमचे काय मत आहेत आणि ह्या संकल्पनेशी अजून इतर लोकही कसे जोडले जावे, अजून ह्यात काय नवीन करता यावं, असं काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटते ना की काहीतरी नवीन करण्यापेक्षा ह्याला फॉलो करण्याची गरज आहे. कारण ही जी संकल्पना आहे, सगळ्यात बेस्ट पार्ट आहे की हे कोणत्याही पॉलिटिकल पक्षाकडून नाही आहे. एक कॉमन मॅन म्हणजे जो एक कॉमन मीडियाशी धरून आहे, लोकरे साहेब कुठे गेले आपले, त्या माणसाचं एक डोक्यात काय आलं, त्यांनी काय हे बघितलं आणि आज आपण बघू शकतो पाठीमागे की जी ही गर्दी दिसते हे सगळे गरजू आहेत. हे ॲक्च्युअलमध्ये म्हणजे एंड टू एंड आहे. आज लोकरे साहेबांनी आम्हाला आवाहन केलं की असं असं आहे, पण ज्यावेळी या ना लोकरे साहेब, ज्यावेळी लोकरे साहेबांनी हे आवाहन केलं तर आम्हाला वाटलं की हो एक दोन टेबल लागणार आणि एक 25-50 कपडे आपण असे ठेवूया आणि लोक येतील आणि घेऊन जातील आणि एका दिवसात संपणार. पण आज म्हणजे ह्या घडीत आम्हाला हे माहीत आहे की हा त्यांचा 9वा वर्ष आहे आणि we R surprise की एक सामान्य माणूस, एक कॉमन मॅन म्हणजे ह्या हद्दावर करू शकतो. This is next to impossible. ह्याच्या मागे कोणाचा पाठिंबा नाही आहे, कोणाचा फंडिंग नाही आहे. हा वन मॅन शो माणूस आहे आणि ह्यांनी आमच्या लोअर परेल सारख्या छोट्याशा विभागात एवढं मोठं, म्हणजे हे लोअर परेल म्हणजे नावातच लोअर आहे, इकडे गरजू लोक आहेत आणि हे गरजू लोक पाठी दिसत आहेत आणि त्यांची व्यथा ह्या माणसांनी पकडली, ही काही छोटी बाब नाही आहे. आम्ही सगळे इकडे राहतो, पण आमच्यासाठी हे खरोखर म्हणजे आनंदाची बाब आहे की अशी विचारधारा घेणारे माणसं पण आमच्या विभागात आहे. आणि we literally appreciate this man की एक वर्ष नाही, 2 वर्ष नाही, आज 9वं वर्ष नॉनस्टॉप कन्सिस्टन्सीमध्ये, हे काय सोपी गोष्ट नाही आहे, हे काय छोटी गोष्ट नाही आहे. लोकं येतात, काहीतरी पॉलिटिकल मायलेजसाठी थोडंफार शो शायनिंग करतात आणि मोकळे होतात. हा एकमेव माणूस असा दिसतोय की ज्यांनी 9 वर्षात कधी हे नाही सांगितलं की मी ह्या पॉलिटिकल पक्षामधून आहे, मी त्या पॉलिटिकल पक्षांमधून, माझा हा फायदा आहे की तो फायदा आहे. But this is good. म्हणजे अशा प्रत्येक माणसानी, समाजातल्या प्रत्येक चांगल्या माणसांनी अशी संकल्पना घेतली पाहिजे. मी तर पुढे जाऊन एवढं म्हणेन की वेगवेगळ्या विभागात हे केलं पाहिजे. हे फक्त लोअर परेलची गरज नाही आहे, हे पूर्ण मुंबईची गरज आहे. आज मुंबईमध्ये खूप सारे असे स्लम एरिया आहेत जिकडे ॲक्च्युअलमध्ये माणसांची ही गरज आहे. आणि लोकरे साहेबांनी हे जर आम्हालाही आव्हान दिलं तर आम्ही पण त्यांना नक्की आता ह्या वर्षी आम्हाला पण असं मनापासून करंट येतो ना की आम्ही स्वतः त्यांच्यासोबत जुडायला मागतोय. प्रत्येक वर्षी आम्ही देण्यामध्ये होतो. आता मी एवढं लोकरे साहेबांना आश्वस्त करतो की पुढच्या वर्षी आम्ही त्यांच्या सोबत खांद्यात खांदा लावून उभं राहू आणि ते जिकडे जे काय गाईड करतील आम्ही सोबत त्यांच्या असणार. 110% ॲज अ जी साऊथ व्यापारी असोसिएशन प्रेसिडेंट मी त्यांना हमी भरतो, तुम्ही आवाज द्या, we will be there. आज मी जी साऊथ व्यापारी असोसिएशन 1200 दुकानदारांना रिप्रेझेंट करतो आहे. तसेच आमचे धीरजभाई आहे, जे एक क्लोदिंग असोसिएशनमधून आहेत, त्यांचे 7-8 हजार मेंबर ऑल ओव्हर मुंबईमध्ये आहे. त्यांनाही मी पहिल्यांदा घेऊन आलो. He is also surprise, he is happy की निलेश, असं पण होऊ शकते का? म्हटलं हो, असं होऊ शकते, पण त्याच्यासाठी असा माणूस पाहिजे की ज्याला स्वार्थ नाही आहे, पण ज्याला काहीतरी करायची तडमड आहे. आणि ही करायची तडमड बघून आहे ना आम्हालाही करंट येतो आहे. तर लोकरे साहेब, ॲक्च्युअलमध्ये धन्यवाद, thank you very much. आणि कधीही तुम्ही सांगा, we are there. त्यांच्यासोबत अजून एक माणूस आहे जे चौधरी साहेब म्हणून आहेत. कुठे गेले चौधरी साहेब? इकडे या. आता त्यांची एक वेगळी संकल्पना आहे. त्यांनी आज सांगितलं की निलेशभाई, फक्त तुम्ही म्हणजे आज आम्ही एक छोटासा आमचा ह्याच्यात वाटा दिला, जो छोटासा वाटा होता तो, पण त्यांनी सांगितलं की त्याच्यासोबत चौधरी साहेबांचं म्हणणं हे आहे की तुमच्याकडे असलेले कपडे तुम्ही देऊ शकता किंवा तुमचं घरवखरीचं सामान किंवा काहीतरी इतर वस्तू जे तुम्ही वापरताय ते देऊ शकतात, पण तुमच्या हातात एक दुर्लभ वस्तू अशी आहे की जे देऊन तुम्ही पूर्ण समाजाला एक मोठा दाखला देऊ शकता, ते आहे ऑर्गन डोनेशन. जे ऑर्गन डोनेशनची संकल्पना ह्यांची आहे आणि मी त्यांना 100% त्याबद्दल म्हणजे त्यांचा thanks सांगतो, त्यांना त्यांचा आभार व्यक्त करतो की अशा संकल्पना घेणारे माणसं जर लोअर परेलमध्ये आहे तर लोअर परेलमध्ये काय कमी आहे? म्हणजे we are happy. आणि आम्ही एवढं सांगतो की चौधरी साहेब झाले, लोकरे साहेब झाले, आज आमची जी टीम आहे आम्ही नक्की त्यांच्यासोबत राहू. ते जिकडे काय जे काय सांगतील, we will be helpful to them. Political पक्ष नाही आहे तिकडे आम्हाला आनंद आहे. आम्ही व्यापारी आहोत, आम्हाला कोणाशीही चांगलं नाही, कोणाशी वाईट नाही आहे, पण हो ह्यांच्याशी फक्त चांगलंच चांगलं आहे. आणि we are with you, we are with you Lokare साहेब. आणि कधीही सांगा, म्हणजे आमची पूर्ण टीम तुमच्यासोबत राहणार, हमेशा राहणार. Thank you.
Thank you.
प्रथम लोकरे साहेबांचे आम्ही आभारी आहे. त्यांनी आम्हाला हे बोलवलं आणि हे जे संकल्प आहे आम्हाला माहिती पडलं, हे आम्हाला सर्व माहितीच नव्हतं. तर खूप खूप त्यांचे आभार आहेत आणि हे खूप चांगलं काम आहे, व्हेरी गुड. आणि पुढच्या वर्षी जर आम्हाला अगोदर काय याची काय खबर दिली तर आम्ही पण यांच्याबरोबर जुडूया, कारण माझ्याबरोबर पण असोसिएशनचे भरपूर लोक आहेत आणि आम्ही पण आवाहन करून काहीतरी काय काय ना काय गॅदरिंग करू शकतो. आणि जसं त्यांनी ऑर्गन डोनेशनचं सांगितलं, ती पण मोठी गोष्ट आहे, कारण आताच माझ्या घरी हे प्रॉब्लेम आला होता आणि मला त्यावेळेला माहीत पडला की ऑर्गन म्हणजे काय, लिव्हर म्हणजे काय, किडनी म्हणजे काय. हे खरोखरच एक मोठा आहे, जो डोनेट करतो ते खरोखर एक जीवाला वाचवतो, म्हणजे चांगला संकल्प आहे. तर अत्यंत छान हे वस्तू आहे आणि आम्ही यांच्याबरोबर लोकरे साहेबांना बरोबर कायमी त्यांच्याबरोबर राहणार, कधी बी आम्हाला सांगितलं. आणि ही जी आम्ही गर्दी बघतोय, प्रचंड मेला आहे, एकदम छान आहे. म्हणजे लोकांना गरज आहे, असं नाही की लोकांना गरज नाही आहे, लोकांना गरज आहे आणि चांगले चांगले लोक हे घेता येत आहे. तर यांचा फार फार धन्यवाद तुमचा आणि thank you very much.
सर्वप्रथम याचे जे आयोजक आहेत पुंडलिक लोकरे आणि आमचे मित्र महेंद्र यांचे मी आभार मानतो. कारण ॲक्च्युली खूपच गरीब लोक असतील तर ते पोटासाठी हात पसरू शकतात, पण समाजात असे अनेक गरजवंत आहेत की बिचारे तोंड दाबून बुक्याचा मार कुठे हातही पसरू शकत नाहीत. अशा वेळी अशी कुठली तरी भिंत येते ज्या भिंतीला कुठलाही चेहरा नसतो, स्वतःचा प्रसिद्धीचा हव्यास नसतो, असा व्यक्ती ज्यावेळी समोर येतो आणि त्याच्या नावावरच पुंडलिक आहे आणि लोकरे, लोकरे म्हणजे पांघरून घालण्यासाठी आपण जी लोकर वापरतो ती लोकरे. तर हे जे ते काम करतायत अत्यंत मोठं काम आहे आणि हे काम गेली अविरत 9 वर्ष चालू आहे. यातच या माणुसकीच्या भिंतीची ताकद आहे. याचं हे काम अविरत चालूच राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आत्ताच पाहिलं व्यापारी असोसिएशनची लोकं, सामान्य लोकं, किंवा पण तुम्ही जरा मागे पण कॅमेरा हे करा, इथे येणारा तुम्हाला ॲक्च्युली गरजवंत दिसतोय. इथे काय फक्त वस्तू फुकट आहेत म्हणून येत नाही आहेत, म्हणजे देणारीही तितकेच आनंदाने देत आहेत आणि घेणारे जाणं तितक्याच आनंद आहे. अशा प्रकारचा दुर्मिळ योग मी पाहिलेला नाही. त्यामुळे मी यांना खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ऐन दिवाळीच्या वेळी ज्यावेळी लोकांना खरी गरज आहे ते त्यांच्या घरात ॲटलिस्ट काही रंगीबेरंगी कपडे घालू शकतात. धन्यवाद.
हा, म्हणजे प्रत्येक वर्षी, हा 9वा वर्ष आहे, पण मी प्रत्येक वर्षी येतो. महाराष्ट्र बिझनेस क्लब खुद म्हणजे स्वतः पार्टिसिपेट करतो आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही एकत्र आलो आहोत. सर्वात इम्पॉर्टंट काय की हा मुंबई आहे ना, हा फायनान्शियल हब आहे आपण म्हणतो आणि खूप प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे जर सर्वे तुम्ही बघितला तर आर्थिक असमानता म्हणजे ते इन्कममध्ये असेल, बऱ्याच गोष्टीचं चॅलेंज असतो. आता समजा की ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे किंवा भरपूर आहे, त्यांनी ज्याच्याकडे नाही त्याला दिलं, म्हणजे जे निडी आहे, म्हणजे जर असा होत गेला तर बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. नक्सलाइज कॉन्सेप्ट काय हाच आहे की जिकडे नसतो तिकडे लोक अटॅक करतात आणि जर असा कॉन्सेप्ट प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक स्टेशनवर राबवला पाहिजे, एवढी नीड आहे, एवढी गरज आहे. आता मिडल क्लास म्हणजे आपण बघितलं की तो कोणाला सांगू शकत नाही. म्हणजे समजा की एक खूप लोअर क्लास असतात ते कुठे जाऊ पण शकतात, पण मिडल क्लास असा कॉन्सेप्ट आहे की तो कुठे जाऊ शकत नाही, तो आपल्याला कुठे सांगू शकत नाही आणि तो इकडे येतो. म्हणजे जो देतो तो पण काय त्याला असा हे नसतो की मला काहीतरी हे भेटला पाहिजे, आणि जो ऑटोमॅटिक तो घेऊन पण जातो. म्हणजे त्याचा काय म्हणतात, त्याचा सन्मान तसंच जिवंत राहतो, तो सर्वात इम्पॉर्टंट आहे. आणि आपण असा बघतो की एवढी गर्दी आहे आणि ह्याच्यापेक्षा 10 पट सामान आतमध्ये आहेत. म्हणजे तो प्रत्येक वर्षी पाठवला जाणार, रिसायकल केला जाणार आणि खूप लोकांना डिस्ट्रीब्यूट केला जातो. दुसरी गोष्ट आहे की चौधरी सर पण इकडे उभे आहेत. एवढा चांगला कॉन्सेप्ट आहे की ऑर्गन डोनेशन, म्हणजे आपण बघतोय की लिटरली पेपरात येतो की आत्ताच आजचा पेपराचा न्यूज आहे की एक छोटी मुलगी एक्सपायर झाली, पण लगेच फॅमिलीने त्याचा ऑर्गन डोनेट केला. आजचाच न्यूज आहे. आणि कमीत कमी 6 ते 7 फॅमिलीला तो त्यांनी ती लाईफ देऊन गेली. आणि खूप गरज आहे, म्हणजे ते तुम्ही बनवू शकत नाही. म्हणजे हे पुंडलिक लोकरे सर पण हे कॉन्सेप्ट आमच्याबरोबर डिस्कशन करायचं आणि खूप आपण हे करायचो. इकडे महेंद्र चव्हाण सर आहेत, जे स्वतः फायर ब्रिगेडमध्ये जॉब करतात. जॉब करून नंतर डेडिकेशन म्हणजे काही म्हणजे कोणाला असं हे नको की मला काहीतरी प्रमोशन भेटलं पाहिजे, माझं नाव झालं पाहिजे. आणि जर तिकडे डोक्यात असतो ना, तिकडे काहीच काम होत नाही. इकडे कोणाच असा काहीच नाही. आणि आपण हे बघतो की एवढा मोठा कॉन्सेप्ट आहे आणि हा शिवाजी पार्कमध्ये पण होतो आहे. मागच्या 2 वर्षापासून शिवाजी पार्कमध्ये पण होतो आहे. तिकडे 5 दिवस झाला आणि ते 5 दिवसाचा आणि इकडे अजून कंटिन्यू चालू आहे. तर जेवढा आणि प्रत्येक वर्षी काय ना काय ॲड ऑन करत जातात आहे. मागच्या वर्षी पुंडलिक सरांनी काय ॲड केला, महेंद्र चव्हाण सरांनी काय ॲड केला की सायकल, की खूप गरजू मुलं आहेत, आदिवासी मुलं आहेत, जे शाळेत जात नाही की त्यांच्याकडे सायकल नसतो. तर बाबा ठीक आहे, तुमच्याकडे जुने सायकल आहे, चांगल्या कंडिशनमध्ये तुम्ही रिपेअर करून द्या किंवा तुम्ही आम्ही आणा, आम्ही रिपेअर करून, आणि ज्याची कपॅसिटी असेल त्यांनी नवीन सायकल वगैरे हे करा. आता परत काय ना काय ॲड ऑन, म्हणजे एवढी गरज आहे लोकांचं आणि हे ॲड ऑन करत चाललं आहे. तर या कॉन्सेप्टला म्हणजे आपण बघतोय की काय आहे आणि हे जर तुम्ही निस्वार्थ भावनेने करतात म्हणून हे सर्व कॉन्सेप्ट चाललं आहे. आणि धन्यवाद, हे असंच चालत राहणार. मला वाटतं पुढचे 100 वर्ष, त्या पुढचे वर्ष पण हा कॉन्सेप्ट चालू असणार. धन्यवाद.
माझं नाव लीलाधर प्रभू. जे का रंजले गांजले त्यासी मने आपुले. आणि त्याचप्रमाणे लोकरे साहेबांना परमेश्वराने एक देवदूत म्हणून इथे पाठवलेलं आहे. आणि ते म्हणतात ना, देणाऱ्यांनी देत राहावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, पण असं होऊन दे नको की घेणाऱ्यांनी त्यांच्या कधीतरी हात घ्यावे. त्याच्यामुळे ती जे आता जे चाललेले कार्यक्रम बंद पडतील. माझ्या माहितीप्रमाणे 1916ला म्हणजे 1916 साली, हा सॉरी 2016 साली हा उपक्रम चालू केला त्यांनी आणि त्यावेळेला मी स्वतः साक्षीदार होतो. ही संपूर्ण टीम. तर आभार फाउंडेशनचे आमचे महेश चव्हाण त्यांचे संपूर्ण ही टीम म्हणजे जे सहकारी आणि याची ज्यांनी संकल्पना म्हणजे त्यांना एक देवदूत म्हणून सध्या संबोधित जातं लोकरे साहेबांना, तर त्यांनी जी काही संकल्पना चालू केली की माणुसकीची भिंत, आणि माणुसकीची भिंत हा म्हणता संपूर्ण मला वाटते आता मुंबईभर त्याचा प्रसार आणि प्रचार होतो आहे. मला वाटते त्यांच्या म्हणजे माझ्या ऐकण्यात आलं होतं की त्यांच्याकडे ही जी कल्पना सुचली ते कुठेतरी मला वाटते कोल्हापूरला गेले होते आणि त्यावेळेला ती पहिली भिंत उभी राहिली आणि ती भिंत पाहिल्यानंतर, ती छोटीशी भिंत होती पण ती भिंत पाहिल्यानंतर त्याच्या मनात जी काही एक संकल्पना आली आणि भव्य दिव्य प्रमाणात ही त्यांनी मोठ्या प्रमाणे त्यांनी ही भिंत उभी केली. आणि या भिंतीला आजच्या म्हणजे भरपुरात भरपूर प्रतिसाद मिळतो आहे. जे रंजले गांजले आपण म्हणतो ना, जे गोरगरीब आहेत की आपण दिवाळी साजरी करतो पण त्यांची इच्छा असते, आज ह्या संकल्पनेमुळे त्यांच्याकडे नवीन कपडे, नवीन वस्तू त्यांना मिळत आहेत. मागच्या वेळेला त्यांनी काहीतरी 40 सायकल देऊ केले होते आणि त्या सगळ्या सायकली त्यांनी सर्व गोरगरिबांना किंवा ज्या खेड्यापाड्यात की शालेय शिक्षणासाठी ते कित्येक किलोमीटर जात असतात पण तोपर्यंत ते पोचू शकत नाही शाळेत जायला, तर त्यावेळेला त्यांनी ते पूर्ण ते केलेलं आहे, म्हणजे 40 सायकली देऊन. आणि ह्या वेळेला त्यांची संकल्पना मायेचं पांघरून, म्हणजे जे काय रोडवरती जे अतिशय दुर्मिळ घटक आहेत, अतिशय गोरगरीब आहेत, जे कुठेतरी ब्रिज खाली जातात की त्यांना अन्न वस्त्र निवारण आहे, अशा लोकांना जे थंडीत कुडकुडत असतात अशा लोकांसाठी ते ब्लँकेट, स्वेटर आणि हातमोजे वगैरे ते देत असतात. आता मला वाटते त्यांची जवळजवळ मला वाटते एक शिवाजी पार्कला स्वामी समर्थ त्याच्या पाठीमागे एक उभी आहे, मला वाटते ठाण्यामध्ये पण एक आहे. तर आता ह्यापुढे म्हणजे मी तर परमेश्वराकडे त्यांना उदंड आयुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्यांच्या सगळ्या टीमला जे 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 आहेत त्यांच्यासाठी मी देवाकडे प्रार्थना करतो की अशीच की ही भिंत म्हणजे जगामध्ये एक मोठी भिंत आपण संबोधित केलं की चीनची मोठी भिंत, पण तो एक चीनचा पार्टिशन होते, सीमारेषा होती. पण मला अशी आशा आहे यापुढे की आता ही भिंत त्याच्या डबल प्रमाणात मोठी उभी राहणार, पण ती माणुसकीची भिंत असणार. माणुसकीची म्हणजे एखाद्या गोरगरिबाला मदत करण्याची भिंत असणार. हां, काय विचारायचं होतं तुम्हाला? हां, तर याच्यापुढे म्हणजे प्रत्येकाने म्हणजे मला एक आव्हान असं करू मी इच्छितो की जे जे काही तुमच्याकडे वस्तू येतात म्हणजे कपड्याच्या स्वरूपात असते, भांडीच्या स्वरूपात असते, तर शक्यतो मी एक नम्रतेची विनंती करतो की ज्या वेळेला तुम्ही ते कपडे वगैरे आणाल ते शक्यतो थोडंसं आणि मेहनत करून ते स्वच्छ कपडे आणा, त्याच्या व्यवस्थित घड्या करा की जेणेकरून कार्यकर्ते पण अहोरात्र तिथे काम करत असतात, त्यांना ते सगळं युटिलाइज करायला पण फार वेळ जातो. आणि दुसरी गोष्ट, जे जे ज्या काही वस्तू वगैरे आहेत त्या चांगल्या म्हणजे ज्या उपयोगी वस्तू असतील त्याच इथे आणा की ज्याचा खरोखर एखाद्याला त्याचा फायदा होईल.
ॲक्च्युली हे जे कॉन्सेप्ट आहे माझ्या माहितीप्रमाणे गेले 8-9 वर्षापासून हे राबवत आहेत आणि ते माझे मित्र पुंडलिकजी लोकरे, पुंडलिक लोकरे हे आम्ही फार जुने मित्र आहोत. हे जे कॉन्सेप्ट स्टार्ट करण्याआधीपासून त्यांचं जे सोशल ॲक्टिव्हिटीज, लोकांमध्ये कसं जायचं, कसं काय सेवा करायची, हे मी अनेक वर्षापासून बघतो आहे.
आणि रमेश त्याच्यामध्ये आहेच.
आणि मी त्यांच्याबरोबर आम्ही एकत्रित अनेक वर्ष आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज कामं केलेली आहेत. म्हणून पुंडलिक लोकरे आणि त्यांचा कॉन्सेप्ट, ह्या कॉन्सेप्टला मी खरोखर मनापासून सुरुवातीपासून मी त्यांना मदत करते. भले मी पडद्याच्या मागे असेन, फार फ्रंटला आम्ही येऊ शकलो नाही कारण आमच्या अनेक संस्थांवर समाजसेवेचं कामं चालू आहेत. पण मनापासून काय तन मन आणि धन आम्ही पुंडलिक लोकरे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या मागे आम्ही आमच्या संपूर्ण टीम त्यांच्या मागे याच्या आधी होतं, आत्ताही आहे आणि भविष्यातही राहणार.
आणि मला एवढं आवडतं की आज पूर्ण आंध्र महासभाच्या पूर्ण पूर्ण टीम, म्हणजे तेलुगू समाज हा माझ्या पाठीशी आहे किंवा या प्रोजेक्टला पाठीशी आहे, म्हणजे व्यक्तीला पाठीशी नाही, या प्रोजेक्टला ती लोक आलेत ना, यात माझा खूप आभार, अभिमान वाटतो की असे मित्र असावेत.
100%. 100%. आणि आमचं समाजाच्या वतीने, माझ्या मित्रमंडळाच्या वतीने, माझ्या नातेवाईकांच्या वतीने ह्या कॉन्सेप्टला आम्ही पूर्ण मदत करणार, करतो आहे आणि करणार 100%. आणि कदाचित भविष्यात हे जे काय आता इतर ठिकाणी माझं ॲक्च्युली माझं बोलणं झालं होतं पुंडलिकजींची की आपण हे जे लोअर परळला करतो आहे, माझं असं इच्छा आहे की अख्ख्या संपूर्ण मुंबईभरात एक ब्रँचेस टाईप वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही स्थापन केलात तर तुमचं मुंबईभरात हा सेवा चालू होईल, असा माझा एक विनंती आहे. आणि त्यासाठी मी पडद्याच्या मागे ना पडद्याच्या पुढे येऊन पण काम करेन. पडद्याच्या मागे म्हणजे कसं आहे की आम्हाला वेळ मिळत नाही. पडद्याच्या मागे म्हणजे की आपण ओपनच आहोत आणि आमचा तर लोकच लागलेले आहे आंध्र महासभेचा, म्हणजे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने नक्कीच 100% मदत करू यांना साहेब. Thank you. अरे मी हैदराबादला बसून माझ्या डोक्यात हेच चाललं होतं की उद्घाटनचं चाललं आहे.
एक मिनिट
कोण बोलणार आहे? बोला.
नाही नाही
हिंदीत बोलतील.
नाही नाही, मराठी बोलूया ना, काय प्रॉब्लेम नाही.
चालेल ना? बोलणार ना? हां, चालेल, ठीक आहे. ते आमचे उपाध्यक्ष आहे आंध्र महासभेचे.
नमस्कार सर.
नमस्कार, नमस्ते.
सर, ह्या उपक्रमाबद्दल तुमचे काय मत आहेत आणि पुंडलिक सर लोकरे यांच्या अजून कसं यांनी काय चेंज करावं, तुम्हाला काय वाटतं?
हा प्रोग्राम जे हैदराबाद अगोदर कोणी मुंबईमध्ये केले नाही आहे आणि एकदम असा वाटतो की आपण खिसातून देणाऱ्यापेक्षा आपण असं लोकांना सेवा केला तर आपल्याला आनंद वाटला. एवढंच बोलू आम्ही दोन शब्द संपतो. Thank you.
जय भीम, जय संविधान. मी वंदेश तांबे, माता रमाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, विरार वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष. हा जो कॉन्सेप्ट आहे मायेची भिंत, त्याच्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे की असा जो उपक्रम आहे हा उपक्रम देशभर सगळीकडे झाला पाहिजे. कारण वंचित शोषित जी लोकं आहेत त्यांना काही गोष्टी मिळत नाही. आता बघताय तुम्ही संपूर्ण भारतामध्ये पूरजन्य परिस्थिती आहे. त्या पूरजन्य परिस्थितीमध्ये लोकांना अन्नधान्य नाही मिळत आहे, लोकांचे कपडे, पूर्ण संपत्ती लोकांची वाहून गेली आहे. तर अशा लोकांसाठी मायेची भिंतसारखे जे प्रोग्राम्स आहेत किंवा उपक्रम्स आहेत हे झाले पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि मी सर्व टीमला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि पुढील वर्षीसुद्धा असाच प्रोग्राम होईल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असेच प्रोग्राम होतील असेच मी त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
Good evening everyone. First of all मैं लोकरे सर और महेश सर को thank you कहना चाहता हूँ क्योंकि उन्होंने इतना बड़ा इवेंट रखा है Manuskichi Bhint का, और यहाँ पे सब लोग आके कपड़े ले रहे हैं, सब लोग आके कपड़े ले रहे हैं। देखो यहाँ पे सब लोग आके कपड़े ले रहे हैं, जिसको भी कपड़े चाहिए वो सब यहाँ पे आके कपड़े ले सकते हैं। Thank you.
कैसा लगा तेरे को? देखा तो क्या कैसा लग रहा है कि लोग लेके जा रहे हैं उसके, किसको क्या लग रहा है?
अच्छा लग रहा है।
अच्छा लग रहा है। कौन लेके गया देख रहा है तूने, कैसे लोग लेके जा रहे हैं?
हाँ,
जिसको ज़रूरत है वो लेके जा रहे हैं. अभी तेरे को तुझे खिलौने मिलते हैं लेकिन हर एक को नहीं मिलते हैं ना, उसके लिए क्या करना पड़ेगा?
उसके लिए खिलौने उनको देने पड़े,
देना पड़ेगा ना. हर एक ने ऐसा करेगा तो हम लोग लोगों को मदद भी कर सकते हैं, ठीक है ना. समझो तू बड़ा हो गया और खिलौना छोटा हो गया तो खिलौना किसी के लिए काम पे आएगा, ऐसा होना चाहिए ना. तेरे को क्या लगता है?
देना चाहिए ऐसे ही.
माणुसकीची भिंत ही भिंत नाही आहे, ही आहे ना जशी चीनची मोठी भिंत आहे ना तशी ही मुंबईतली मोठी भिंत आहे. ह्याच्या पुढे मी काय बोलू शकत नाही, कारण यांच्याकडे जी टीमवर्क आहे ते वाखाणण्याजोगं आहे. त्याच्यामध्ये लोकरे साहेब आले, महेश साहेब आले आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ती यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि यांच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं आहे की आपण पण असं काहीतरी करून दाखवायला पाहिजे की ज्या माणुसकीच्या भिंतीने करून दाखवलं ते. आणि चीनच्या भिंतीसारखी मोठी भिंत आहे ही मुंबईमध्ये उभी केली आहे. त्यामुळे बोलण्यासारखं भरपूर आहे, पण माझे दोन शब्द बोलून मी संपवतो इथेच.
गेली 9 वर्ष, हे 9वं वर्ष आहे माणुसकीचं भिंतीचं. आणि लोकरे साहेब माझे हे त्याच्या आधीपासून खूप जुने मित्र आहेत, परंतु ही एक संकल्पना 9 वर्ष ते अविरतपणे राबवत आहेत. आता त्या नवीन नवीन ते कन्सेप्ट आणतात. गेल्या वेळेला सायकल होती, याला मायचं पांघरून आहे. तर म्हणजे खूप छान असं ही संकल्पना असते यांची आणि ती तितक्या ठोस आणि चांगल्या रीतीने ते राबवतात. त्यात त्यांचं म्हणजे स्वतःची मेहनत असते, यश आहे त्यामुळे त्यांना यश मिळतं. आणि आमच्यासारखे मित्र बरोबर आज आमच्या शुभेच्छा आहेत की हे गोरगरिबांसाठी जे काम खऱ्या अर्थाने आता त्यात त्यांनी सांगितलं की पूरग्रस्तांसाठी यावेळेचं तुमचं समर्पित आहे. तर असे जे गोरगरीब लोक आहेत, जे एकदम गरजू लोक आहेत, ज्यांना आता या खऱ्या अर्थाने त्या वस्तूंची त्यांना गरज आहे, अशा लोकांपर्यंत पुंडलिक लोकरे साहेब तिथे पोचतात, यांचे जे सहकारी आहेत ते पोचवतात ही मदत. आणि हेच म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे यांच्याबद्दल अभिमान वाटण्यासारखं आम्हाला ही गोष्ट आहे.
ठीक, तुमच्या मते माणुसकीची भिंत म्हणजे काय आहे?
माणुसकीची भिंत म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे. देता देता घेता घेता एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे. म्हणजे आज आम्ही यांच्यापासून हेच शिकायचं आहे लोकांनी की आज हे 9 वर्ष जे अविरतपणे काम करत आहेत तर ते त्यांच्यापासून काहीतरी घेऊन, जसं त्यांनी सांगितलं की ओमराजे निंबाळकरांनी बोलवलेलं आहे, आता ही माणुसकीची भिंत तिथे जाणार. म्हणजे एकापासून दुसऱ्याने प्रेरणा घेऊन आपण तो हे जे आहे उपक्रम तो सुरू केला पाहिजे, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. गरजवंत लोक खूप आहेत, गरिबी आपल्या देशामध्ये खूप आहे. आता 80 कोटी लोकांना तर रेशन मिळतं, आता कुठे मिळतं मला माहीत नाही.
सांगितलं जातं, परंतु खरे जे गरजवंत आहेत त्यांना मदत करण्याचं काम हे पुंडलिकसारखे लोकच करतात. बाकी सगळं हे सरकारी आश्वासनं आहेत, त्याच्यावर माझा विश्वास नाही, परंतु यांच्यासारखे लोक आणखी तयार व्हायला पाहिजेत या माध्यमातून आणि लोकांना गरजवंतांना खऱ्या अर्थाने मदत झाली पाहिजे. याचकरता मी यांच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. दरवर्षी मी येतो, आवर्जून कुठेही असलो तरी दरवर्षी आम्ही यांना भेट देतो आणि शुभेच्छा देऊन जातो. आणि आमचा म्हणजे एक सहकार्याचा मित्र म्हणून एक त्यांच्या पाठीवरती नेहमीच आमचा हात राहिलेला आहे.
पहिली गोष्ट म्हणजे मी सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो की मागील 9 वर्ष हा कार्यक्रम तुम्ही अविरत चालवताय. म्हणजे सुरुवातीला तर कोणाची तुम्ही मदतही न घेता हा कार्यक्रम सुरू केला, आज तुमच्या मागे मदतीचे हात अनेक आले आहेत. आणि मी एक गोष्ट इथे आवर्जून सांगू इच्छितो की तुमच्या नावातच पुंडलिक आहे आणि आज गरिबांसाठी तुम्ही विठ्ठलासारखे इथे उभे आहात, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकतो तुमच्याबद्दल. आणि तुमचं हे कार्य आज 9 वर्ष झाले, 90 वर्ष असंच चालत राहावं हीच मी अपेक्षा करतो परमेश्वराकडे. आणि तुम्ही असेच कार्य करत राहा, असेच मोठे होत राहा. कोणतीही अपेक्षा न करता कार्य करणारा माणूस हा पुंडलिक लोकरे आहे आणि तो माझा जवळचा मित्र आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे, एवढंच मी बोलू शकतो. धन्यवाद.